बहुत ही बढ़िया, सुंदर है। बहुत ही बढ़िया क्रिकेट देखने को मिल रहा है यहाँ पर। बहुत बढ़िया शॉट और फील्डिंग भी देखी है।
वास.
डॉक्टर का रोक दिया को कहा गया है कि उनको हैमस्ट्रिंग इंजरी भी है, हैमस्ट्रिंग रिटर्न भी करा दिया है, इसके लिए भी खड़े यहाँ पर
बहुत
बड़ी कमी है
नमस्कार बालाजी दादा, खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहे मी की तुम्ही मला प्रत्येक वेळेला पहिल्यांदा नंबर लावता.
साइड को भी रोटेट किया है,
कशा आहात बालाजी दादा? पाऊस झाला का तुम्हाला आता?
ये बड़ा जरूरी है।
पाऊस झाला का दादा?
डिपार्टमेंट की ऐसी है तो जहाँ पे हमारी किसी साइड को गेंद मारना
सगळ्यात पहिला नंबर बालाजी दादाचा. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. झाला पाऊस कामापुरताच का? होय का? बर बर, चला सुरुवात तर झाली ना. नमस्कार भाभी, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह वरती. पहिल्यांदा आलात, खूप खूप स्वागत आहे. आवड शेतीची. ताई नमस्कार, ताई नमस्कार. स्वयंपाक करता करता मी लाईव्ह घेते आणि इथून मागच्या सुद्धा लाईव्ह माझ्या अशाच स्वयंपाक करतानाच असतात. आपल्याला रिकामा वेळ नाही भेटत संध्याकाळचा, मग असं करायचं. तुम्ही सुद्धा घ्या, आम्ही तुमच्या लाईव्हला येणार संध्याकाळी. हो, लाईक केलं. आता ज्यांचे चॅनल आहेत ना त्यांना सांगावंच नाही लागत, आल्याबरोबर पहिले लाईक करतात. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
कशा आहात सगळे? खूप छान वाटले हो का? <laughs> बर बर. एक आमची लाईव्ह अशीच असते, स्वयंपाक करतानाच. दोन्ही कामं होतात आपली, स्वयंपाकाचं पण आणि लाईव्हचं पण. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. लाईक करा, कमेंट करा. कोणी नवीन आले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, आठवणीने करा. आणि या जेवायला आमच्याकडे. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. पण आज माझ्याकडे जरा वेगळंच आहे. आषाढ महिना चालू आहे. आषाढ संपल्यावरती सगळं बंद असतं. माफ करा, आज तुम्ही म्हणजे स्वामी भक्त आलेत पण. तनुताई कशी आहेस? Like done. बर बर बर, बरं झालं आली बाई. त्या दिवशी सुद्धा मी बोलले तुला, माझ्या चॅनलवर येत नाही, आली आणि सगळ्याच्या म्हणजे व्हिडिओंना कमेंट केली, खूप बरं वाटलं. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? पाऊस आहे का सगळ्यांना? हो नक्की नक्की. नाही तसं नसतं ताई. आता लाईव्हची म्हणजे ज्यांना गरज आहे ते घेतातच. पण आपलं चॅनल मोनो झाल्यामुळे ना मग त्यांच्या पण लाईव्ह वरती मी जात असते, काही कळेना. मी ताई सगळे चॅनल होय का, सगळे सोडले ना? बर बर, चालेल चालेल, येत जा आपल्याकडेच. आणि मी पण रोज नाही घेत, पोरांमुळे नाही जमत रोज घ्यायला. ताई मी पुण्याजवळच आहे, एअरपोर्ट पासून 5 किलोमीटर, अगदी जवळच आहे इथंच. तनुजा ताई, हा तनुजा ताई आपले नवीन युट्यूबवर आहे. सर्वांनी त्या ताईंना, त्या वरच्या ताईंना सुद्धा फॉलो करा, सबस्क्राईब करा. हो, सगळ्यांनी एकमेकांना सहाय्य करा.
कमेंट करा, लाईक करा आणि नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्व ताई दादांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. आज पहिल्यांदा जे आले त्यांचं खूप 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 आभार, खूप मनापासून धन्यवाद. आणि प्लीज सबस्क्राईब जर केलं ना तर नक्की नक्की कमेंट करत जा, म्हणजे त्या निमित्ताने आम्ही तुमचे आभार मानू शकू. पण आम्हाला कसं कळणार तुम्ही सबस्क्राईब केलंय ते? त्यामुळं ना कमेंट खूप महत्वाची आहे. तनुजा ताईंचं चॅनल नाहीये ताई. तनुजा ताई अशीच येते सर्वांना सपोर्ट करायला. हो का? एकादशी पर्यंत नाही खात का? आमच्याकडे सगळं चालतंय बघा. आता काल पंढरपूरवरून आलेत, आज आळंदीच्या पाया पडून आलेत आणि सुरुवात. काय करणार? <laughs> पण आषाढ संपला ना मग मात्र दसऱ्यापर्यंत नाही. नाही नाही, रोज नसते, पहिली असायची. पण आता छोटस बाळ आलं ना घरात, त्याच्यामुळं नाही जमत आहे. मग ती एकटी काय करणार ना. समजा मी इथं बसले तर ते बारका येतो, तो पण असा स्टँडवर मोबाईलवर, त्याच्यामुळं नाही जमत आहे. मग कधीतरी घ्यायची. हे काय आहे, तनुजा ताई आहे, आपले जुने आहेत ना, तर त्यांना आठवण होती, ते करतात मेसेज, ताई लाईव्ह घ्या, मावशी लाईव्ह घ्या. आणि पाटील यांनी हॅलो म्हटले. हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार.
चुलीवरच छान ताई. चुलीवरच असतं. मावशी वहिनी आल्या नाही का? वहिनीला आज आणायला जायचं होतं, पण नाही गेला. ते छोटीचा दाखला काढायला जायचं होतं आळंदीला, त्याच्यामुळं ना नाही वेळ भेटला त्याला. आता उद्या येईल वहिनी. आज नाही आलेली वहिनी. नमस्कार नवीन आलेले दादा. ओ चुलीवरच असतं आमच्या लाईव्ह वरती आले ना, चुलीवरचा स्वयंपाक असतो इथं. आणि या जेवायला. हो चालेल चालेल, या ये ताई ये. <laughs> एका इथं पाऊस पडतोय आणि इथं स्वयंपाक चाललाय आपला. घरात ना नकोच वाटतं करायला. मुळात या चुलीची सवय लागली ना तर घरातलं गॅसवरच नको वाटतं, हेच आवडतं सर्वांना खायला. काय करायचं, सवयी खूप वाईट असते ना. नाही हा या या या. आता या ताईंनी इंग्लिशमध्ये दादांनी कमेंट केली, पण मला काही वाचता येत नाही बरं का इंग्लिश. आई काय आहे, थोडस येतंय थोडं जातंय, माफ करा. पुण्य काले का चालायचंच. कसं आहे, प्रत्येक व्यक्ती एकमेकावरती अवलंबून असतो. <laughs> तसं आता आपणही याच्यात आहे. आज काय बेत आहे आज ना, आज हे काही आहे. 15 दिवस राहिलेत, खाऊन घ्यायचं म्हणजे संपलं. आई काय करताय आज विचारत आहे. हा हा हा, हे काही चिकन करते, चिकन. मांजराला टाकलं ना, त्याला पहिलं पण टाकले. आणि जे मऊ असतं ना ते जेवताना सुद्धा त्यालाच असतं. हे असं मऊच कोणी खातच नाही, फक्त हाडांचं लागतं. त्याला टाकले. ते असं आहे, मी एकटे असले ना माझे तारांबळ होते, तर बोलायला माणूस लागतं. यांच्या लाईव्हला जे आले ना त्यांच्या सर्वांना प्लीज. ओ बरं, जे जे कोणी लाईव्हला आहेत ना सर्वांनी या ताईंना सपोर्ट करा. यांचे चॅनल आहेत.
युट्यूबची आवड आहे. हो का? आणि तसेवा काही आपण ताई आल्यात. सगळ्यांना सपोर्ट करा. एकमेकाला सपोर्ट केलं तरच पुढे जाणार आहेत. बालाजी दादा, तनुजाताई, आता ज्यांनी कमेंट केल्या त्यांची नावं आपल्याला माहिती आहेत, पण काही कमेंट नाही करत, त्याच्यामुळे आपल्याला कसं समजणार? पण प्लीज प्लीज सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. माऊली, हो हो. दादा, कोणत्या मुली? व्हिडिओ व्ह्यू नाही येत. हो नाही ताई, तुम्हाला एक सांगू का, माझा अनुभव आहे. अरे शिव, थांब थांब, तू बाजूला. अरे अरे अरे, कोण पाहिजे तुला? कोण पाहिजे? थांबा, आमचा शिव आलेला आहे पुढे. याला ना मी बाजूला ठेवते. बघ बघ, नमस्कार कर सगळ्यांना, नमस्कार कर, हाय कर, हाय कर ताई, दादांना हाय कर. थांब, चल आले हा, मी एक मिनिटात आले. इथंच थांब. त्याला पॅन्ट घाला जरा. कॅमेरा मोरत असं नका आणू. पॅन्ट घाला. एकटी असल्यावर अशी धावपळ होते माझी. हो. जमिनीवर या पृथ्वी तलावर पण काय मुंबईत काय म्हणतात ताई बघा. आणि एकमेकाशी बोला, बोलत राहा.
गावात कधी येणार आहे? सुनबाई कुठे गेली? सुनबाई ना माहेरी गेली. तिची ना डिलिव्हरी झाल्यापासून ती गेलीच नव्हती आणि बाळ 5 महिन्याचं झालंय आता, 6 महिन्याचं, त्यामुळे तिला लावली तिकडं. आता आज येणार होती, पण हा काय आणायलाच गेला नाही. आता उद्या येईल. सुनबाई नाही ना, म्हणूनच मला आज जा बाहेर ये असं होतंय एकटीला, नाही तर ती आणून देते ना, मग जमत सगळं. परत कसे असं <laughs> तनुजा ताई बरोबर बोलताय का? बोला बोला बोला. मीनाक्षी ताईला पण सगळ्यांनी सपोर्ट करा. आवड शेतीची त्या ताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा. एकमेकांना सपोर्ट करा. आणि पुण्याला आले की या माझ्याकडे सर्वांनी. परब मस्त असा, परबीन पण मस्त असा. आता दादांचं बोलणं मला वाटतंय कोकणी आहे, दादा आहे का ताई आहे मला काय माहिती नाही, पण कोकणी भाषा बोलतात ना. हा कोकणीच आहे. चला आता तुमच्या बरोबर बोलता बोलता मी पण वाटण वाटून घेते इथंच. हो. हा आहे. परबीने काय धाड मारली? परबीने काय धाड मारली? चूल पावसाने ओली झाली ना तर जरा वेळ लागतोय. जेवढे कोणी नवीन पाहत आहेत ना सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मला बंद केल्यावर समजलं पाहिजे किती सबस्क्रायबर वाढले माझे. नक्की करा ताई दादांनो, मावशीला तुमच्या पुढं घ्या. चला बाय सर्वांना. तनू चालले, तनू ताई चालले बघा.
बोलत राहा, बोलत राहा, कमेंट करत चला. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे पाऊस चाललाय.
कोणी बोलत का नाही? मला कमेंट येत नाहीत. बोला, काहीतरी बोला.
बाजूला टाकायचंय, कुत्री मांजरे काय करते ते?
ए, तिथं चार्जर आणि ते आहे, ते आण रे. कुठं आहे?
ओ, गाणे नका लावू. ए तनू, तुमच्या ह्याच्यावर दिसतात का हो? बघू बरं, मला कमेंट दिसा ना थोडस, बघू. त्या कमेंटच्या नंतर परत कमेंटच दिसा ना आणि लोक पाहतात हे दिसतंय. तुमचा फोन बघू जरा, काय थांबल्या का काय? चार्जिंग तरी आहे का याला?
नाही ना.
ए अक्षय, तनूला बोलव रे. अरे कमेंट थांबल्यात जरा, तिला बोलव बरं. मला दिसा ना इथं.
म्हणजे पुणे.
कमेंट आल्या परत. माफ करा, मला कमेंटच दिसत नाहीये. थांबा 2 मिनिटं. मला केलेत कमेंट पण मला दिसतच नाही याच्यावरती, त्यामुळे मला काही करता येईना. पाऊस चालू आहे बघा आमच्याकडं. ए तनू, इकडे एक मिनिट, एक मिनिट ये. अगं कमेंट बंद का झाले बघ बरं.
बॅक करून परत कर.
कस काय? कोणत्या बाजूला करायचं? यो काही कमेंट येऊन गेल्या, तपास नाही. रामकृष्ण हरी.
दिसतात ना त्याच्यात?
नाही, अण्णाच आहे, अण्णाला लागतोय मोबाईल.